हा. मोडनिंब गाय बाजारातली टॉपची दावण आणि टॉपचे व्यापारी म्हणून अण्णा ढाणे वस्ताद यांची ओळख आहे. जसं बारामतीचं चोवीस कॅरेट सोनं मिळतं, जसं बारामतीमध्ये प्युअर कालवडीन गाय मिळतं, तसं मोडनिंबमध्ये कुठे मिळत असेल तर ह्यांच्या दावणीला मिळतात. नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार.
अं, आज किती आणलेत गाय कालवडी?
गाई आज एकूण नऊ होत्या, दोन दिल्या त्या, एक म्हैस होती, म्हैस पण दिली या.
हां, बर बर बर.
आता एक पाच सात गाया राहिल्या ते.
अं, विक्री झालेल्यांची काय दर रेंज निघाली आज?
विक्री झालेल्याची एक पंच्याहत्तर हजाराला दिली, एक दुसरी दिली ती पासष्ट हजार रुपयाला दिली आहे.
हां,
मीडियम होत्या त्या गाई, ते तिसऱ्या त्याच ती रेंज आहे.
मीडियमची तीच रेंज राहते. आणि जे टॉप माल आहे, म्हणजे जसं आपण चोवीस कॅरेट म्हणतो शंभर टक्के प्युअर, जसं आता समोर आपल्याला हे कालवड दिसतंय, कसं आहे दाताला?
हां, ही दोन दात आहे
दोन दात पहिल्या त्याचं कालवड आहे, एकदम प्युअर, म्हणजे कुठल्या प्रकारचा याला बटा काढायचा म्हणलं तर रेंज नाही.
पहिल्या तर. आदत आहे, आदत आहे ती पड्याला दोन दात आहे.
बरोबर, आदत आहे आणि माप तर एकदम जोरात लागलेलं आहे. अं, पायामध्ये कास बसत नाही, तर ह्याचा रेंज वेगळी असणार आहे.
ह्याची रेंज वेगळी आहे. ही म्हणजे आता बाजारात आपल्या जवळजवळ नाही म्हणलं तर हजार पाचशे गाई आहे, पण हजार पाचशे गायात टॉपचा माल लगेच लक्षात येतो कोणाकडे आहे ते, कारण ओरिजिनल आणायचं आणि ओरिजिनल जे काय डुप्लिकेटच्या नादाला लागायचं नाही.
बर, हां, बरोबर
ओरिजिनल माल, जात गोत, ब्रँड, पॅच सगळं काय आहे ती इथं बघायला मिळतंय आपल्यापाशी.
बरोबर. म्हणून मी आवर्जून सांगतो, बाजाराच्या मधोमध लाल माती टाकलेली आहे, लाल मातीवरती यांची दावण असते. मामा काय सांगितली याची रेंज?
ही जी एकतीस सांगतो या, एक लाख पाच हजार रुपयाला वासरू मागते,
एकतीस. बर बर, एक लाख पाचची मागणी झाली, थोडंफार कमी जास्त करून अजून देईल.
मागणी झाली आहे, इकडे तिकडे करून द्यायचंय वासरू.
नंबर सांगा की.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा, सत्तावीस शहात्तर. बाजाराव्यतिरिक्त सांगोला असेल, मोडनिंब असेल, तुम्ही कुर्डूमधून यांच्या गोट्यावरून गाई.
गोठ्यावरनं पण गायी मिळतात, गायी पिळून दिल्या जातात आहे. खात्रीचा माल, कुठलीही गोष्टीची म्हणजे वरड आपल्याकडल्या गायीची येणार नाही. हे अस्सल इरसाल गाय आपण शेतकऱ्यापासून बी घेतोय, फिरून घेतोय, माल टॉपचा असतोय.
हम्म. आता ही कालवड घेतलंय, आदत कालवड आहे. अं, खूप दिवसांनी अशा गाई येतात बघा, कसं लागलंय बघा. किती पिळेल वाटतंय अंदाजे
पंचवीस लिटर पिळायला पाहिजे पहिला रोला वासरू, पंचवीस प्लसच
पहिले येताना? पंचवीस प्लस, त्या मापाने तिची कास पण दिसते. आता ही गाई जी तुम्ही अं, घेऊन दावणीला लावताय, आपल्या भागातले असतात का बाहेर?
आपल्या भागातले. एक पण गाय बाहेर कुठं जात नाही. एक आपलं लय झालं तर सत्तर ऐंशी किलोमीटरच्या रेंज मधल्या गायांचा माल गोळा केलेला असतो सगळं, जेणेकरून
बरोबर, जेणेकरून तिला परत शेतकऱ्याला कुठला अडचण येऊ नये, आजारी वगैरे.
अडचण नाही. आपली शेतकऱ्यापासली खरेदी राहते, फिरून घेतलेला माल असतो वाड्या वस्त्यांवरनं.
फक्त एवढंच की अं, शेतकऱ्याच्या नजरेत आणि यांच्या नजरेत खूप फरक आहे. अं, जे घ्यायचंय तुम्हाला प्युअर इथं मिळणार आहे, त्यामुळं नक्की घ्या. नंबर एकदा सांगा परत.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हम्म. शहात्तर. अं, मोडनिंब आणि सांगोला बाजारात असतात. त्याच्या व्यतिरिक्त आपण कुर्डूमध्ये जर यांच्या गोट्यावर गेला तर तीस गाय गोट्यावर आहेत, पस्तीस गाय आहेत त्या.
पस्तीस.
तुम्हाला पाहिजे ती चेक करून, वेलेली असेल तर दूध काढून, गाभण असेल तर तिची गॅरंटी सहित तुम्हाला गाय मिळणार आहे. त्याच्यामुळं नक्की एकदा व्हिजिट करा मोडनिंब गाय बाजाराला. नाही जमलं तर गोट्यावरून गाय घेऊन जाऊ शकता. अण्णा ढाणे वस्ताद कुर्डूमध्ये गेला तर तुम्हाला कोणी सांगेल, नंबर दिलेला आहे, एकदा नक्की कॉल करा. धन्यवाद.